या राजकारणासाठी, या राजकारणी लोकांसाठी तुमच्या पोरांचं वाटोळं करून घेऊ नका. ते राजकारण येईल जाईल, या निवडणुका येतील जातील, विजय पराजय होत राहतील, सत्ता येईल जाईल, पण एकदा जर आरक्षण गेलं तर आयुष्यभर तुमच्या लेकराला कळायचं नाही. त्यांना ते पिढ्याना पारचं आरक्षण द्या. ज्यांच्या ज्यांना प्रमाणपत्र मिळालेत ना त्या पोरांना विचारा आता किती आनंदी आहेत. आणि ज्यांना नाही मिळाले ना त्याला आरक्षणाचं दुःख विचारा किती भयानक. आई बापाने कष्ट करून पोरं शिकवले, त्यांचं वाटोळं झालंय. पोरं सुशिक्षित बेकार झाले सगळे, लाखांना पोरं आत्महत्या करायला लागले. आणि तुमचं राजकारण आणता पुढं कशाला मध्ये इथं? कोणी म्हणतं मग आम्ही आता, ते म्हणतो मग भैया, ते म्हणतो आमचा साहेब. हे महाराष्ट्रात भैये इतके झाले नाही, हे कुठून आणले गाचपाणी. प्रत्येक घरात चार चार आहेत महाराष्ट्रात, कामा धामाचे. आणि लोक म्हणते आमच्या नेत्याला बोलला. मी बोललो कोणाला? पक्षाला, पक्षाच्या नेत्याला. तुला बोललो का? तू तर आमच्या मराठ्याच्या जातीच आहे. अरे इतर जातीचे लोक सुद्धा ताकदीने आपल्या बरोबर आहेत, तू तर ह्या जातीचा आहे. तरी पण त्या विधान भवनात विधान भवन दखल घेतली. ए तुमच्या दोघांचं काय चाललंय, तुम्हाला आरक्षण मिळालं का? गप्पा सगळ्यात फिरून बरोबर करायचं नाही मध्ये राहू दे, लाईट तर काय करायचं नाही, डोळे गेले नाही कोणाचे, बस खाली एवढ्या मला का ह्या राजकारणासाठी आपल्या लेकरांचं धुपट निघाला ना. सरकारचा धूर काढायचा तर इकडं मोकळं धूर निघाला. झाला का धूर बंद? धूर बंद झाला का? नाही झाला का? काही नाही. पुढे सोडी जमा करे कुठपर्यंत चाललं होतं आपलं? नुसते बसलात का काय मग मांड्या घालून? हा हम्म आयला फक्त ध्यान होता होता. तुम्ही आरक्षण घेताय सोडित नाही जात.
मराठा समाजाच्या तुम्ही तर जातीचे आहेत, तुम्ही आरक्षण घेणार आहेत. मला एक उत्तर द्या, भाजपचा मराठा आरक्षण घेणार का नाही घेणार? राष्ट्रवादी काँग्रेसचा, काँग्रेस आणखी शिवसेना, आणि मग आडा पडतो काय? आडा पडतो कशाला? जातीचा प्रश्न आहे ना. सगळ्याच पक्षाचे घेणार आहे, सगळे शेतकरी घेणार आहे, सगळा नोकरदार वर्ग घेणार आहे, सगळे व्यावसायिक सुद्धा मराठीचे घेणार आहे. आरक्षणात पैसा तुमचा वाचणार आहे, तुमचे लेकरं आहे दर्जाचे अधिकारी बनणार आहे, तुमची कॉलर टाईट होणार आहे, रस्त्याने छाती फुगून तुम्ही रस्त्याने चालणार आहे. मग तुम्हाला आडवं पडायची गरज काय? मी कोणाला बोललो? पक्षाला. राग कोणाला आला? मराठ्याच्या नेत्याला. तो कवापासून जातीला बाप मानायचा तर पक्षाच्या नेत्याला बाप मानायला लागला. तुम्ही जर आता पक्षाला पक्षाच्या नेत्याला बाप मानला तर तुमची जात तुम्ही स्वतः पायाखाली तुडवायला लागला. आणि जात जर संपली तर तुमचा विषय संपला, तुम्हाला कोणीच विचारणार नाही. जात जगवा आणि जातीतले पोरं मोठे करा, तुमची शान वाढणार. इतके बोलायला लागले. एक आमदार असा बोलत होता भयानक, त्याला अटक करा. पानच भरून आणले ते तीन तीन इतके लांब पान तीन असे लिहिले वाचित होता, त्याला अटक करा. आमच्या नेत्याला बोलला, आमचा नेता दैवत आहे, तू आता पुढं तो आमच्याच गटात आहे, तू पुढं मग तू मराठीच्या दारातच सांगतो तुला कचरा कसा असतो, तुला यावंच लागणार आहे. इतका बोलला भयानक. तर मी तरी काय माय बापा वाईट बोललो? 17 दिवसाचं उपोषण होतं, त्यावेळेस माणसाला काय कळत नाही. पुढं पुढं सारखा थोडं मागच्या लोकांना उभा राहत आहे, पुढं पुढं सारखा सगळे मागचे मागं उभा राहायला लागणार आहे त्यांना. पुढं सारखा सारखा स्पीड जरा जोरात या पुढे जरा पोरांसाठी त्रास सहन करायला शिका. मी रात्र दिवस त्रास सहन करतो. सारखा पुढं पायाच्या आत्या सगळे. इथं प्रश्न समाजाच्या अस्तित्वाचा होता आणि समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न असताना तुम्ही नेत्याकडून बोलायला लागले. मी काय वाईट बोललो? 17 दिवसाचं उपोषण हे पोटात काय नसतं, काय बोललो माहित नाही, कारण त्या टायमाला काही कळत पण नाही आपण काय बोलतो. तरी तुम्ही म्हणले आई बहिणीवरून बोललो, आई बहिणीवरून बोललो तर मी त्याच वेळेस दिलगिरी सुद्धा व्यक्त केली, कारण मी माता माऊलींना आणि या मराठा समाजाला जर मायबाप समजतो तर मी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. पण तुम्हाला जर एवढं तुमच्या आईला बहिणीला बोलायला लागलं तर आमच्या आई बहिणीच्या पोटात आणि छातीत आत्ताही गोळ्या, त्यावेळेस तुम्हाला त्याच्यात आई बहीण नाही दिसती का?
आमच्या 4-4 5-5 वर्षाच्या मुलीचे पाय सुद्धा मोडले. इतका मोठा हल्ला तिथं आंतरवाली तुम्ही घडवून आणला, त्याच्यात तुम्हाला आई बहीण दिसती का? आजही त्या माता माऊलीला चालता येत नाही, तिला शेतात जाता येत नाही, तिच्या गुडघे मोडले, तिच्या गुडघ्या सुद्धा गोळ्या, त्याच्यात तुम्हाला नाही आई बहीण दिसती? बंदुकीच्या दस्त्याला डोक्या फोडल्यात आमच्या माता माऊलीचे. 50 पेक्षा जास्त टाके पडले डोक्यात, कवाच 50 पेक्षा जास्त टाके पडत बसत नाही, तरी आई बहीण तुम्ही बसवले, त्यांचे डोके शिवले. सगळ्या माता माऊल्याने मंडप रक्ता भंगा झाला होता. त्यात तुम्हाला नाही का तुमची आई बहीण दिसती? तुमच्या घरातली आई बहीण आणि आमची आई बहीण नाही. आजही शेताकडे आमच्या माता माऊलीला नाही जात आहे, ते आताही बाजार झोपून कित्येक तरी पोराला 15 दिवसाला हॉस्पिटलला जावं लागतं. लीलावतीच्या मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये पोर ऍडमिट केले तरी गोळ्या गेल्या नाही. त्याच्यात तुम्हाला नाही आई बहीण दिसती. इटाने सुद्धा डोके फोडले, पायावरती नरग्यावरती इटाने मारलं, त्यांच्या हातातल्या दांड्या मोडले तर बंदुकीनं मारलं, त्याच्यात तुम्हाला नाही आई बहीण दिसती. म्हणून तुम्हाला राग आला आणि सगळं सभागृह डोक्यावर घेतलं आणि सांगतो काय, आई बहिणीवर बोलला तर यासाठी नेमले पाहिजे. नियम असा कुठे गृहमंत्री मी नाही देशात बघितला आणि इतका तर मराठ्यांचा द्वेष असणार. दुसरे प्रयोग काय, माझ्या रस्त्यावर सगळा बंदोबस्त काढून घेतला. का की मी मराठ्यांचं काम करतो, भाजपच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर हल्ला घडवून आणायचा, हे त्याचं षडयंत्र. मला ज्यावेळेस कळालं त्यावेळेस मी एकच सांगितलं, तुम्ही किती पोलीस बंदोबस्त रोडवरचा काढा, तो कोण भाजपचा कार्यकर्ता आहे महाराष्ट्राचा, त्याला फक्त म्हणा माझ्या गाडीच्या पुढे येऊन सांगतो तुला माझा कचरा कसा असतो. तुम्ही मला कच्च्या तालमीचं समजू नका, तुम्ही ओळखताना चूक केली, तुम्ही घेताना हलक्यात घेतलं, तुम्ही मला समाजकारणात हलक्यात घेतलं, तरी आतापर्यंत 1.25 करोड मराठ्यांना आरक्षण मिळालंय, मिळून सुद्धा दिलंय. आता थोडं राहिले, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सुद्धा घेणार आहे. तुम्ही नाही दिली तर हेच मराठी देणार आहे, तिथं बनणार आहे. विधानसभा तुमची गेली म्हणून समजा, तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही आम्हाला त्रास दिला, तुम्हाला सुट्टी नाही. मला काय संरक्षणाची गरज नाही. माझा समाज माझ्यासाठी खंबीर आहे, माझं संरक्षण रक्षण करायला.
तुम्ही किती षडयंत्र करणार आहे? मंडप कर, बदनामीचे कारण कर, हल्ले कर, शेवटचा डाव आता पैसे वाटत होता तो पण गेला. आता नवीन काय ते बघू. तुम्हाला वाटत असेल याला कसं काय माहिती, तुम्हाला सांगतो मला कसं काय माहिती. माझ्या आसपासचे असणारे त्यांनी पैसे देऊन किंवा आमिष दाखवून मॅनेज केले असतील, कारण मी बोललेलं त्यांना माहित होतं. याचा अर्थ असा आहे माझ्या जवळचे कोणीतरी त्यांनी फोडलेले, याचा अर्थ माझं त्यांना माहित होतं. पण त्यांचं सुद्धा मला का माहित होतं तर मी त्यांना त्यांच्या आसपासच्या लोकांना इमानदारीने जिंकलं. माझी इमानदारी त्यांच्या आसपासच्या लोकांना का बसू देत नाही. तिथं काही ठरलं की ते हळूच मला फोन करतात. ते म्हणतात भाऊ आमच्यासाठी ते दैवत आहे, पण आमची पण जात झाली झाली, मग नाव सांगू नका, ते आमच्यासाठी दैवत आहे, पण त्यांनी असं असं ठरवलंय, तुमचं तुम्ही बघा. हे दुसऱ्या दिवशीच मी झोडीतो त्यांना, जोडलं की परा दिवशी लगेच बंद होतो. त्यांच्या आसपासचे सगळे लोक मला सांगते, कारण त्यांनाही वाटतंय आपल्या लेकरासाठी लढतोय, कधी काही आपल्यालाही फायदा होणार आहे, त्यात सांगू. आणि ते इतकं सांगतात मला, मध्ये मध्ये तर त्यांनी टीव्हीवरच लोक बसले होते, रोज बाईक द्यायचा माझ्या विरोधात. मी 7 महिने आंदोलन केलं तरी मला मीडियाचे हेड ऑफिस उपलब्ध नाही झाले. यांना एका दिवसात झाले कसं काय, जे कोणालाच माहित नाही ते माणसं सुद्धा मीडिया समोर यायला लागले. एवढी शक्ती असूच शकत नाही, माझी यांनीच देऊन बसवली होती. आता ही पैसे वाटायला बिल्डरचे दार उघडे केले, तर ते मला माहित झालं आणि जागेवर धरलं ते बंद झालं. आता आणखी काहीतरी प्रयोग येईल, त्यांची काळजी तुम्ही करू नका. मी त्यांना खंबीर आहे, फक्त तुम्ही खाली एकजूट फुटून देऊ नका. त्यांना मी वस्ताद आहे. त्यांचं म्हणणं आहे की 10% आरक्षण घ्यावं, ते टिकणारच नाही, घेऊन काय करायचं? मग मी चांगला. आज मात्र मी त्यांचं ऐकत नाही, मी माझ्या समाजाच्या बाजूला येतो, मी वाईट आहे. मी जर समाजाला म्हणलं, त्यांचं साधं म्हणणं आहे मला, ते हे तुम्हाला सांगून टाकतो. आपण जे 10% आरक्षण दिलंय, तुम्ही फक्त समाजाला एवढं म्हणा, ते आरक्षण चांगलं आहे, टिकणार आहे, मराठा समाजाने घ्यावं. आता मला माहिती आहे ते आरक्षण टिकणारच नाही, मी त्याला हो म्हणलो, पण कसं तुमचं म्हणणं आहे मराठा समाज 10% मागास सिद्ध झाला. कायदा सांगतो, जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाली त्याला ओबीसी आरक्षणात घ्यावा लागतो. मग जर मागासवर्ग आयोगानं मराठ्यांना 10% मागास